बारामतीमध्ये काही लाभार्थी आहेत काही मोठे मोठे पदाधिकारी आहेत इथं असे सामान्य जनता त्या पदाधिकाऱ्यांना मलिदा गँग असं म्हणतात कारण का त्यांच्यातले बहुतांश लोक हे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची कॉन्ट्रॅक्टरी चालावी यासाठी इथं कुठंतरी नेग मायनसमध्ये या सुदित्राबाई जाऊ नये यासाठी ते प्रयत्न करत आहेत मग ते कार्यकर्त्याला फोन करतात नोकरीवर काढण्याचा तिला धमकी देतात पोलिसांची एखादी कारवाई करू जुना एफ आय आर असेल तर तो, तो बाहेर काढू काही पी डी सीची बँकचे पदाधिकारी सुद्धा कर्मचारी सुद्धा प्रचारामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे दुर्दैव आहे शेतकऱ्याची ती बँक आहे त्यांच्यातून पण सांगितलं जातं की तुला लोन मिळणार नाही मिळणार तिथं जर लोन दिलं असेल त्यात अडचण आली असेल तर मग आम्ही लगेचच तुझी प्रॉपर्टी जप्त करू शहरी भागामध्ये गुंडाचा वापर केला जातो जा आहे धमक्या दिल्या जातात गुंड म्हणतात या इलाक्यात राहायचं असेल तर साहेबांचा प्रचार तुम्ही करू नका या सगळ्या गोष्टी होत आहेत हे लोक आम्हाला सांगत आहेत आणि ही गोष्ट कुठेतरी चुकीची आहे अशी प्रथा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात नव्हती ती आज जर सुरू झाली आणि त्या प्रथेला जर यश आलं तर पुढे जाऊन विकास कुणीच करणार नाही फक्त गुंडांना पाळलं जाईल गुंडांचा वापर केला जाईल आणि दडपशाहीचं राजकारण हे वाढू शकतं म्हणून हे कार्यकर्ते एकत्रित येऊन सुप्रिया ताईला बारामती मतदारसंघातून कमीत कमी तीन लाखाली निवडून देते सुप्रिया ताईंच्या विरोधात जो पक्ष आहे अजितदादा मित्रमंडळाचा जो पक्ष आहे तो त्यांचे लाभार्थी तसंच त्यांना साथ देण्यासाठी ठराविक काय बी जे पीची लूक आहे असे दोघं मिळून सामान्य कार्यकर्त्यांना इथं असणाऱ्या स्वाभिमानी पदाधिकाऱ्यांना धमकावलं जातं असं आमचं मत आहे दुसरीकडे अजित पवार असं म्हणतात ते की मी जर धमकवलं असतं किंवा माझ्या कार्यकर्त्यांनी धमकवलं असतं तर जनतेचा एवढा मोठा पाठिंबा आम्हाला मिळाला नसता आणि धमकवलं मी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करा मग तिथपर्यंत कोण कोणतं पाठिंबा कोणाकडनं मिळाला असता मोठा पोलीस केस करा पाठिंबा कोणाकडनं मिळाला असता लोकांकडनं कोणाला एवढा चांगला आहे त्यांचा रॅलीला प्रतिसाद मिळत चांगली गोष्ट इलेक्शन होऊ द्या व बघूया प्रतिसाद लोकशाहीच्या माध्यमातून साहेबांच्या पाठीमागे उभा राहतो का अजितदादांचा तुम्ही विसरला आत्ता बापाला निवडून दिलं मग लेखाला दिलं लेखाचा बाप कोण मग त्या बापाला कुणी सोडलं हे सुद्धा लोक प्रश्न करत आहेत याच प्रश्नाचं उत्तर लोक लोकशाहीच्या माध्यमातून सुप्रिया ताईना कमीत कमी तीन लाखाच्या लिहिरी निवडून दिलं जाईल हेच तुम्हाला सांगा तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी